वासनांद उपजिल्हा रुग्णालय अधीक्षकाचे घृणास्पद कृत्य. शहापूर पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल. शहापूर तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय गोरगरीब रुग्णांसाठी वरदान समजले जाते. मात्र या रुग्णालयात कार्यरत असणारे उपजिल्हा रुग्णालय अधीक्षक वर्ग एक मध्ये डॉक्टर प्रसाद भंडारी यांनी एका स्त्रीरोगतज्ञ महिला डॉक्टरचा विनयभंग केल्याचा गुन्हा शहापूर पोलीस स्थानकात दाखल झाल्याने शहापूर येथील महिला वर्गाकडून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पीडित महिला डॉक्टर ऑन कॉल बेसिसवर स्त्रीरोग म्हणून कार्यरत असतात. सतरा जानेवारी रोजी एका महत्त्वाच्या शस्त्रक्रिया करत असताना शस्त्रक्रिया गुंतागुंतीची असल्याने त्यांनी आपल्या मदतीसाठी इतर आरोग्य सहकाऱ्यांना पाचारण केले. मात्र यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक प्रसाद भंडारी यांनी शस्त्रक्रियेदरम्यान पीडित महिला डॉक्टरच्या पाठीला वेगळ्या उद्देशाने स्पर्श करून लज्जा उत्पन्न होईल असे अश्लील कृत्य केले. यावेळी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सुरू असल्याने पीडितेने भंडारी यांच्याकडे रागाने पाहून त्या बाजूला झाल्या. मात्र याच दिवशी सायंकाळी वासनांद अधीक्षक भंडारी यांनी सायंकाळी चार वाजता पीडित महिला डॉक्टरांना बोलावून माझ्याकडे दोन कॉल दोन ऑन कॉल स्त्री रोग तज्ज्ञ असून उद्यापासून तुम्ही येण्याची गरज नाही असे बजावले. याचा जाब विचारण्यासाठी पीडितेचे पती गेले असता तुमची पत्नी खोटं बोलत आहे अशी बतावणी करून पोलिसांना पाचारण केले. मात्र घरी लहान बाळ असल्याने त्या दिवशी पीडित महिला डॉक्टरने फिर्याद नोंदवणे टाळले. मात्र आपलीच बदनामी होईल या कारणाने शांत बसलेल्या पीडित महिलेने आपल्या पतीच्या मदतीने शेवटी तीस जानेवारी रोजी या वासनांद अधीक्षकाच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा शहापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला आहे. दोन वर्षांपूर्वी देखील केला होता असाच प्रकार. कोरोना काळात एकोणावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी एका पीडित परिसेविकेने असभ्य वर्तन करणे व अश्लील वर्तन करणे अशा प्रकारची गंभीर तक्रार ऑर्थोपेडिक डॉक्टर प्रसाद भंडारी यांच्या विरोधात ठाणे येथील शासकीय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल सर्जन यांच्याकडे केली होती. या तक्रारीत साक्षीदार म्हणून चार महिला आरोग्य कर्मचाऱ्यांची साक्षीदारांची नोंद केली होती. मात्र शहापूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रसाद भंडारी यांनी असा प्रकार घडला नसल्याचे स्पष्ट केले असून यावेळी उपस्थित असणारे इतर डॉक्टर व आरोग्य कर्मचारी यांनी देखील या प्रकरणाला दुजोरा दिला नाही. आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.